सध्या मराठी कलाविश्वात लगीनसराई सुरू आहे. अनेक कलाकारांनी सोशल मीडियावर फोटो शेअर करत आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे आणि यामध्ये आता चर्चा सुरू आहे ती म्हणजे सैराट या चित्रपटातून फक्त महाराष्ट्रभर नाही तर जगभर पोहोचलेला सल्या म्हणजेच अभिनेता Arbaj Shaikh याच्या लग्नाची. अरबाज लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. पाहूया कोण आहे सल्याची म्हणजेच अभिनेता अरबाज शेखची होणारी पत्नी आणि जाणून घेऊया ती कोणत्या क्षेत्रात काम करते याबद्दल. दोन हजार सोळा साली आलेल्या सैराट या चित्रपटाने संपूर्ण मराठी चित्रपटसृष्टीला यशाच्या शिखरावर पोहोचवलं. जगभर गाजलेला हा चित्रपट, यातील गाणी, कथा तसंच कलाकार आणि त्यांचा अभिनय हे सगळंच प्रेक्षकांना भरपूर आवडलं होतं. सैराटमध्ये आर्ची परशाच्या लव्ह स्टोरीमध्ये महत्त्वाची भूमिका निभावणारं पात्र म्हणजे सल्या. ही भूमिका साकारली होती अभिनेता अरबाज शेखने. अरबाज आता पुन्हा एकदा चर्चेत आलाय, कारण तो लवकरच त्याच्या गर्लफ्रेंडसोबत लग्नगाठ बांधणार आहे. अभिनेता अरबाजने काही महिन्यांपूर्वी सोशल मीडियावर फोटो शेअर करत प्रेमाची कबुली दिली होती. सिमरन असं त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव. दोन हजार एकोणीसपासून अरबाज आणि सिमरन रिलेशनमध्ये आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, सिमरन ही अभिनय क्षेत्रातील नसून तिचा स्वतःचा व्यवसाय आहे. सिमरन मूळची पुण्याचीच. अरबाज देखील इथलाच असल्यामुळे तिला त्याच्या करिअरमधील सर्वच गोष्टी ठाऊक आहेत. सिमरन ही व्यावसायिका आहे. अरबाज आणि सिमरन यांचा केक बेकिंगचा व्यवसाय आहे. याचे व्हिडिओ दोघेही सोशल मीडियावर ते नेहमीच शेअर करत असतात. सध्या अरबाज आणि सिमरनचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. दोघंही लवकरच लग्न करणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यामुळे अरबाजचे चाहते यासाठी उत्सुक आहेत. सैराटनंतर सल्या अनेक वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समधून आपल्या भेटीला आला होता, पण त्याला आजही बांगडीवाली भाभीचा सल्या याच नावाने ओळखलं जातं. तुम्ही सैराट चित्रपट आजही तितक्याच आवडीने पाहता का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.